तर मित्रांनो बघा, पेणचा लालबाग बोलू शकतो याला आपण. म्हणजे पेणमध्ये सध्या असं गणपती कुठे पाहावयास भेटत नाही आहेत. यालाच आनंद बोलतात खरा. बघा, पैसा वसूल आनंद. कारण की शाळा असो किंवा कॉलेज, या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी पहिला आम्ही यायचो. आणि इकडे आरती चालू आहे वाटते, चला. आणि आम्ही आलोय ना आरतीला, माहोल नाही क्रिएट करणार मग राहिलं काय. जबरदस्त पृथ्वी फिरते, पृथ्वीवर गरुड आहे, गरुडावर हा कुठल्याच मंडळाचा असं चलचित्र मला बघायला भेटत नाही. इथं कुठेतरी पृथ्वी हलताना जर दिसतोय. काय बोलायला येणाऱ्या काळात असा टिकून राहील का ही आपली परंपरा? चिंचपोकलीचा चिंतामणी, त्याचीच तिथे प्रतिमा आपल्याला दिसते. चला बोला गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो बघा, सकाळची वेळ आहे आणि आता जस्ट मी रामवाडीमधून आलेलो आहे आणि व्हिडिओचा बोलू स्टार्ट करूया गणपती मंदिरापासून. इथे गणपती मंदिर आहे, गणपती मंदिर दिसला, श्री गणेश मंदिर रामवाडी. इकडे एस टी डेपो आहे ना रामवाडीचा, त्याच्या इकडूनच स्टेशनकडे जाणारा हा मार्ग आहे. ॲक्च्युली चाललोय मी आता बेलापूरला आणि जाता आता इथनं आता बोलू गणपती पेणचे गणपती बघतो आणि रामवाडीतून सुरुवात करतोय. हा रामवाडीचा गणपती मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे, जुना मंदिर आहे एकदम जुन्या काळातली अशीच मंदिर असायची. बघा हा गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. हा मंदिर बघून मला आमचा जुना, म्हणजे मी लहान असेल तिसरी चौथीला तेव्हाचा हनुमान मंदिर आठवतोय. असाच मंदिर असायचं, सिंदुराचा वास त्या मंदिरात असायचा, असाच कुठेतरी तेला बिलाचा वास जे आपण तेल लावतो असातला मस्तपैकी वास येतो. चला ठीक आहे, जाऊया आता आपण डायरेक्ट पेणचे गणपती आपल्याला किती बघायला भेटतात सर्व. कारण की पूर्वी चलचित्र असले, नगरपालिका असो, एस टीवाल्यांचा गणपती असो किंवा रिक्षावाल्यांचा, खूप सारे गणपती पहिले बघायला जायचो खास पेणचे, कारण की चलचित्र देखावे बघायला खूप मजा असायची. आणि जय बोलते की त्याच्याकडे लालबागची पास आहे. हो, इकडे कंडक्टर लोक आहेत बघा, त्यांची स्पेशल अशी कॉलनी. ते लालबागची पास आहे, कधी जायचं लालबागला?
आहे ना. चौदा पंधरा.
चौदा पंधरा बघू आता. चौदा पंधराला लालबाग. वार काय चौदा पंधरा?
मला डेट सांगितली, मी वार बघितला अजून नाही.
वाटतं सॅटर्डे असं, सॅटर्डे संडेच काहीतरी असेल. बघूया आता चौदा पंधराला आपलं जमतंय काय लालबागचं दर्शन करायला. पण लालबागच्या दर्शनापूर्वी आपण पेणचे दर्शन घेऊया, पेणचे गणपतीचं दर्शन घेऊया, कारण गणपतीचं माहेरघर पेण आहे आणि पेणमधले गणपती काय आहेत, कसे असतात ते तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवतो. वेल भेटलाय तर वेलेचं कुठेतरी आता सोनं करूया. तर मंडळी आता आम्ही आहोत ते म्हणजे पेण रेल्वे स्थानकाच्या येथे आणि इथूनच चाललो. म्हणजे आता जवळ पहिला जो गणपती असेल ना स्टेशनपासून जो पहिला, तिथूनच सुरुवात करणार आहोत. तर जय, अगोदर कधी पेणचं गणपती बघितलं होतंस तू?
नाही.
कधीच नाही ना? कधी योगायोग आलाच नव्हता.
आज बस बंद पडली, आम्हाला वेळ भेटला आणि आज आम्ही चाललो होतो म्हणजे पेणचे गणपती बघायला. एक तास आहे, एक तासामध्ये जेवढं गणपती कव्हर करता येतील तेवढं आम्ही तुम्हाला हां तेवढं तुम्हाला दाखवू आणि मग आम्ही रिटर्न पुन्हा स्टेशनला येऊ.
तेवढं करायचं.
तर जाऊया आता डायरेक्ट पेण शहरात. रेल्वे स्थानकावरून निघालो आहेत आणि पेण पे पेणच्या भाजी मार्केटमधून चाललेलो आहे. काकांना विचारलं की पेणचं म्हणजे मार्केटचा काय राजा वगैरे असतो का गणपती असतो का, तिथे बोलतात नाही आहे. तर जाऊया आता रिक्षावाल्यांच्या इथं गणपती बघूया, कारण की इथं कुठेतरी या एरियात गणपती कोणाचाच दिसत नाही. तर मित्रांनो बघा इथे मावशी बसलेली आहे आणि जास्वंदीची फुलं. मावशी हा काय
हे केवढा आहे तो?
केवडा
सांगा तुमच्याला. हे दहा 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 रुपयाला आहे.
कितीला? हा दहा रुपयाला एक. आणि जास्वंदीची फुलं
जास्त पुढं दहा रुपयाला जुडी, मग जुडे आहेत. या बघा सगळ्या घ्यायच्या.
दहा रुपयाला जोडी. मस्त बघा, दोन रंगाची फुलं आहेत, दहा रुपयाला जोडी. गणपतीला आवश्यक असतात म्हणजे आवडीचे असतात केवडा आणि जास्वंदीची फुलं, ते विकायला त्यांनी ठेवलेले आहेत दहा रुपये, फक्त दहा रुपयाला. आणि इथे समोरच तुम्ही जर बघितलात तर ऑटोवाल्यांचा म्हणजे रिक्षावाल्यांचा गणपती आहे. पेन हा आमचा नेहमी गजबजलेला असतो, म्हणजे तुम्हाला अफाट गर्दी दिसेल पेनमध्ये. आणि बाजूला जिकडे बघितलात तर आमचा ओम साई मेडिकल आहे, म्हणजे माझ्या मोठ्या भावाचा मेडिकल आहे. काय घ्यायचं असेल तर या मेडिकलमधून नक्की घ्या तुम्ही. ओम साई मेडिकल,
मीटिंग करून येऊ.
सर्वे सर्व अविनाश म्हात्रे इथे असतील. बघा, अविनाश म्हात्रे दिसतात तुम्हाला. खूप सारे कस्टमर इथे येत असतात आणि तो नेहमी बोलत असतो मला व्हिडिओ कर व्हिडिओ कर, पण त्याला माहित नसतं मी व्हिडिओ टाकतो. या मेडिकलच्या समोरच हा गणपती आहे आणि या गणपतीला ही बघा किती आहे स्पॉन्सरशिप, बघा किती आहे. यालाच आनंद बोलतात खरा बघा, पैसा वसूल आनंद. तर मंडळी पाहू शकता लहानपणी म्हणजे आतुरतेने पेणचे गणपती बघण्यासाठी यायचो. रिक्षावाल्यांचा गणपती असो, एस टी वाल्यांचा गणपती असो किंवा महानगरपालिकेचा गणपती असो, खूप मोठमोठ्या मूर्ती या पेणच्या असायच्या. काय सीन आहे का दादा? दादा आवाज कमी कर थोडा. आणि सीन आहे काय म्हणजे लाइटिंग वगैरे आणखी काय एवढीच आहे? तर मित्रांनो बघा पेणचे असे सुप्रसिद्ध गणपती. बालपण आमचं एक उत्सुकतेने भरायचं, कारण की शाळा असो किंवा कॉलेज, या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी पहिला आम्ही यायचो. हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा. हा गणपती बघा कसा आहे, प्रभू श्री रामाचा अवतार आहे, म्हणजे मागे प्रभू श्री राम आहे, साक्षात हा गणपती आहे. दादा काय सांगाल, म्हणजे पूर्वी जेव्हा आम्ही लहान असायचो तर चलचित्र खूप देखावे वगैरे बघायला भेटायचे. आता कुणीच नाही, म्हणजे महानगरपालिकावाला असो किंवा एस टी वाला, एस टी वाल्याचा गणपती यंदा मला वाटतं नाही, ते बंदच केलेलं आहे. कोणीच असं म्हणजे चलचित्र बनवत नाही, त्याचं कारण काय?
हल्ली काय आता कोणाला जास्त इंटरेस्ट राहिला नाही चलचित्रामध्ये. काय हे होतं ना, जास्त टाइम पण जास्त जातो त्याच्यात बनवायला, त्याकरता आम्ही जास्त हे करत नाही आता.
नाही नक्कीच, पण भाविक भक्तांची एक इच्छा असते की बाबा आता रिक्षावाले शंभर टक्के काहीतरी चलचित्र देखाव बनवला असेल, साकारला असेल, तो आपण बघायला जाऊया.
आता बरोबर आहे. पण हल्ली हल्लीच्या ह्याच्यात काय आलंय, पोरं हाताखाली कमी, चलचित्र बनवायला पोरं मदत करायला कोण नाही.
पण ते आता हल्ली बघायलाच भेटत नाही. हा, थोडी मदत करायला बनवलं, त्यासाठी वेळ पण जास्त जातोय.
बरोबर आहे.
पण येणाऱ्या काळात काय तुम्ही विचार कराल का चलचित्र बनवायचा?
हा विचार चालला आमचा, पुढच्या ह्याच्यात हा बघू आम्ही, ह्या नाही तर पुढच्या ह्याच्यात तरी काहीतरी करू.
ना नाव काय आपलं? नाव काय?
विलास कांबळे.
विलास कांबळे.
कांबळे.
विलास कांबळे जात आहेत. ऑटो रिक्षा इथे चालवतात आणि या ऑटो रिक्षा पेन रिक्षा चालक मालक संघटना पेन यांचा हा गणपती आपण पाहू शकता. बोला गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो हा गणपती आपण रिक्षावाल्यांचा बघितलात. मागं जर बघितलात तर हा एस टी डेपो आहे, हा दादर स्टँड आहे. पूर्वी दादर म्हणजे एस टी वाल्यांचा पण गणपती असायचा, पण आता तो एस टी वाल्यांचा गणपती नाही. हा एक गणपती बघून झालाय. आता बघूया पेनमध्ये आणखी कुठले गणपती आहेत. जेवढा शक्य होईल तेवढा फटाफट गणपती बघून घेऊ कमी वेळामध्ये, कारण की वेळ जास्त नाही आहे. तर मित्रांनो बघा, एक उत्सुकतेनं आलो होतो की महानगरपालिकेचा गणपती असेल आणि इथं काय दिसत नाही. तर काका नाही विचारला, काकाच्या हातगाडी आहे. काका बोलतात बंद झाला. कधी बंद झाला असेल हा गणपती? किती वर्ष झाला तरी
मला असं वाटते दोन तीन वर्ष होता ते, तीन वर्ष काही ते होता, बंद केला.
नंतर बंद केला? मला पण आठवते, मी लहान असताना काहीतरी संत तुकाराम महाराजांचा काहीतरी चलचित्र होता, स्वर्ग आगमन, वैकुंठाच्या दिशेने वा वाटचाल तो. त्यानंतर मला काही गणपती बघायला भेटला नाही.
नाही ना, बरं.
आता इकडे कुठं आणखी गणपती आहेत पेनमध्ये?
इकडे कुठे पेनमध्ये आता रिक्षा स्टँडची तेवढी एक ना आतमध्ये कुठे असलं तर आपण तेवढं काही लक्षात नाही, आपण फिरत नाही.
एकच. आणि आतमध्ये कुठं नाही माहिती. चला बघूया, महानगरपालिकेचा तर गणपती नाही आहे, आणखी पेनमध्ये कुठे गणपती दिसतात बघूया. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत ते म्हणजे पेनचा मुख्य मार्केट आहे बघा, हा जुना आणि एकदम भारी मार्केट. तर बघा हा मार्केट मधला गणेशमधला गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पा मोरया. तर पहिलेसारखे पेनमध्ये जी मंडळ गणपती मांडायची, एस टी वाले असो महानगरपालिकावाले असो, ते दिसत नाही आहेत. कारण की मला वाटतं ते संकष्टी चतुर्थीचा गणपती असतो ना, तेव्हा काही मंडळी वाढलेले आहेत, तेव्हा गणपती मांडत असतील मंडळांचे. जाऊया आता बघूया कुठला गणपती. तर मित्रांनो आपण आता मिरची गल्लीमधून चाललेलो आहोत आणि या मिरची गल्लीच्या दिशेने पुढे आपल्याला कुठे गणपती बघायला भेटते. पूर्ण पेन फिरलोय पण काय कुठं गणपती दिसत नाही.
काय दिवस आले आता गणपती शोधायला लागतात.
गणपतीचं गणपतीचं माहेर घर बोललं जातं पेनला, पण गणपती कुठं असे सार्वजनिक गणपती दिसत नाही. त्यांना विचारूया बघा इकडे कुठं गणपती आहे काय? मंडळाचा कुठला गणपती आहे इकडं आसपास? एकच रिक्षावाल्यांचा भेटलाय. पूर्ण पेन फिरलोय, गणपती तर आले नाही. महानगरपालिकेचा गणपती दिसत नाही, नगरपालिकेचा कुठं? हा सरकारी दवाखान्याच्या इकडं. आणि इकडं इकडं कुठं आहे?
Nandimal रे काय असं
म्हणजे कुठं आहेत?
पासष्ट.
म्हणजे आहेत कुठं?
चावरी वाजते तिकडं.
इथून जवळ कुठं आहे? इथून जवळपास
इथं नंदीमाल नाका एक जवळ पडत.
कुठं कुठं जायचं? कुठून जायचं?
इथून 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 जायला लागेल.
इथून राईट.
हा, इथून राईट मारून.
तर मित्रांनो बघूया, एक नंदीमाल नाक्याचा गणपती दाखवतो. आणि तिकडं मगाशी गेलो होतो, पण तिकडे काही त्यांनी गणपती दाखवला नाही आपल्याला, म्हणजे कोणाला माहीतच नाही गणपती आहेत की नाही. इकडे नंदीमाल नाक्याकडे जाणारा एक गणपती आहे, सार्वजनिक गणपती. बघूया आपल्याला आहे का. जुना घर आहे आणि पहिलेचं कन्स्ट्रक्शन कसं असतं बघा, विटांचं आणि पूर्णपणे लाकडी काम आहे. आणि घर अजूनही टिकाऊ आहे, पाया किती मजबूत आहे बघा. आणि घर बघा लाकडाचा, जबरदस्त घर आहे. तर मित्रांनो इकडे नंदीमाल नाक्याकडे जात होतो, पण देव आली अमृत महोत्सव वर्ष पंच्याहत्तरवे. बघा पंच्याहत्तरवं वर्ष आहे देवालीचा. आणि जाता आता मला वाटतं इथे गणपतीचं दर्शन होईल. मंडलाचा कुठेतरी गणपती दिसतोय. पंच्याहत्तरवा वर्ष अमृत महोत्सव साजरा करताना आहे का जे अमृत महोत्सव. हा तर मित्रांनो बघा, आलोय Pen che ganpati बघायला, पण गणपती नाहीत. आणि इकडे आरती चालू आहे वाटते. चला, आणि आम्ही आलोय ना आरतीला, माहोल नाही क्रिएट करणार मग राहिलं काय.
वाईफ काय घेते एक नंबर.
चला जबरदस्त वाटते हो. आणि गणपती काय आर आकर्षक आहे, नशीब लागतात आरती भेटायला. पकड ते पकड.
रामाचा वाचना संकटी कावा वेली माऊली.
प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनी बुद्धी मज दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दुःख दरिद्र अवघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता. मित्रांनो बघा, म्हणजे आज Pen che ganpati बघायला आलो होतो.
अक्षर द्या, अक्षर.
ऑटो रिक्षावाल्यांचा आपण पहिला गणपती बघितला आणि इकडे नंदीमाल नाक्याकडे जात होतो तेव्हा हा पंच्याहत्तर वर्षीय रव अमृत महोत्सव साजरा करणारा हा देवालीचा राजा आपल्याला पाहावयास भेटला आणि त्याची आरती आपल्या नशिबी आलेली आहे.
ए, नाही, हे हे फक्त प्रेस करा, हातात धरतो आणखी.
आमचा ब्लॉगर लागला फोटोशूट करायला.
काकांचा फोटो काढा आमचा छान.
दोन मिनिटं वेट करा फक्त.
तुम्ही आमच्याकडे बघा हो जराशी. हा ए काका, आमच्याकडे बघा तुम्ही थोडस. हा,
गणपतीकडे बघा, चालेल.
काल मुग्धा वैशंपायनचा किती मोठा कार्यक्रम होता आमचा.
इथे मुग्धा वैशंपायन आलेले.
मग मग
आणि मी काय बोलतो, खरी आपली परंपरा जपताना हे काका आता मंत्रपुष्पांजली अर्पण करतात.
प्रचोदयात.
गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो बघा आता एक वाजलेला आहे, अजून आमच्याकडे अर्धा तास आहे ना जे.
अर्धा पोचायचा आहे.
हा देवाचा प्रसाद. अर्ध्या तासात किती गणपती बघायला भेटतात ते बघू. तर मित्रांनो जय आहे ना लालबाग, शिवडी आणि आर्थर रोड म्हणजे सात रस्त्या सर्व ठिकाणी राहिलेला आहे. मुंबईमध्ये सर्व गणपती त्यांनी बघितलेले आहेत स्टार्ट टू एंड. असं कुठला गणपती नाही. लालबागचा राजा तर हा, आणि लालबागचे राजाचे तर याच्याकडे व्ही आय पी पास असते.
मी दरवर्षी बघायला जातो.
पण आज माझ्या शब्दाखातीर तो पेणचे गणपती बघायला आहे, मुंबईचे गणपती सोडून. पण जयला मी माझ्या यांनी एक प्रकारचा निराशाच केलाय, कारण की आतापर्यंत फक्त दोनच गणपती त्याला दाखवले. आणि बघूया आता इथे नंदीमल नाक्याकडे.
आमच्या मुंबईला असतं भाई. आता
हो दादा, इकडे गणपती कुठे आहे? गणपती या नाक्यावर कुठेतरी असतो ना, नंदीमल नाक्यावर. इकडून लेफ्ट, इकडून लेफ्ट. जवळजवळ अर्धा एक तास जास्त चाललेलो आहे पेणचे खास गणपती बघण्यासाठी. दोन गणपती बघून झालेले आहेत. जे जे रस्त्यात दिसतील ते आपण गणपती दाखवण्याचा प्रयत्न करू. इकडं साऊंड सिस्टीमचा आवाज येतोय, बघू इकडे गणपती आहे का. तर मित्रांनो बघा, पेणचा लालबाग बोलू शकतो याला आपण. बघा पेणचा लालबाग बोलायला हरकत नाही, कारण की पेणमध्ये सध्या असं गणपती कुठे पाहावयास भेटत नाही आहेत. जी प्रथा होती, जी परंपरा होती ती कुठे ते आता बंद व्हायला लागलेली आहे. आणि हा एकमेव गणपती असेल अशा पद्धतीने कुठेतरी डेकोरेशन वगैरे आहे. स्टार्टिंगला सुरुवातीला एंट्री, आपला एंट्रन्स असा पद्धतीचा पाहावयास भेटते. बघूया हा पेणचा प्रसिद्ध नंदीमल नाक्याचा गणपती. हाव माय गॉड, पहिल्यांदा चलचित्र कुठेतरी बघायला भेटते. तर मित्रांनो बघा, गणपती बघताच मनामध्ये आनंद निर्माण झालाय, कारण की चलचित्र दिसतोय इथे. तर मित्रांनो बघा, पृथ्वी, गरुड आणि गणपती बाप्पा. जबरदस्त गणपती वाटतोय. आणि गणपती हलतोय. मला वाटतंय हा अवतार कोणाचा आता मी डायरेक्ट सांगू शकत नाही. ते काय वाटतंय तुला, विष्णू अवतार नाही वाटत? विष्णू नाही वाटत? विष्णू विष्णूच वाटतोय.
जबरदस्त पृथ्वी फिरते, पृथ्वीवर गरुड आहे, गरुडावर हा कैवारी आहे. मस्त, एक नंबर, जबरदस्त. काका नाव काय आपलं दादा?
ईगल ग्रुप मित्रमंडळ Nandimal naka.
Eagle group.
हां,
ओके, ईगल म्हणजे गरुडाचा आहे. ओके ठीक आहे. मी काय बोलतोय, आता कुठेतरी असं म्हणजे काहीच कुठल्याच मंडळाचा असं चलचित्र मला बघायला भेटलं, इथं कुठेतरी पृथ्वी हलताना जर दिसतोय.
बरोबर आहे.
काय बोलायला येणाऱ्या काळात असं टिकून राहील का ही आपली परंपरा जी चलचित्र पेन पहिले पूर्वी फेमस असं, आम्ही लहानपणी म्हणजे शाळा कॉलेजला यायचो तेव्हा चलचित्र बघण्यासाठी खास यायचो.
नाही, आमची अ, तीच इच्छा आहे की हे कुठेतरी टिकून राहायला पाहिजे आणि पुढच्या येणाऱ्या पिढीने हे असं काही करायलाच पाहिजे चांगलं चांगलं. म्हणजे त्या त्यामुळेच आपले हे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत, त्यांना जरा उभारी येईल किंवा येणाऱ्या येणाऱ्या पिढीला पिढीला पण त्याची स्फूर्ती मिळेल, हे असं करायला पाहिजे किंवा लोकांना पण ते अ, कळेल असे अ, कडपूर्वी.
हे टिकून राहतील कुठेतरी आणि उत्सु हा स्फूर्ती भेटेल. नाही मग पेनमध्ये खूप सारे गणपती बंद झाले, मला पण माहित नव्हतं बंद झाले, नगरपालिकेचं बंद झालं, एस टी वाल्यांचं बंद झालं, मी शॉक झालो, अरे गणपती डायरेक्ट बंद झाले.
बरोबर बरोबर. का हल्ली हल्ली कसं लोकांची करायची म्हणजे अ,
करायला पण कोण नाही.
आजच्या पिढ्यात आजची पिढ्यात
सगळ्यांना फक्त बोलतात, करायची इच्छा नसते कोणाची.
हा करायला कोण
असे नाहीच आहे.
हां, असं झालं सगळं ते, त्यामुळं कोणी करत नाही असं.
चाल. नक्कीच नक्कीच. आता पुढे आणखी कुठला गणपती आहे का इथं?
वेळ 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 कोणाला मिळत नाही अशी परिस्थिती झाली, कोणाला वेळ नाही.
कुठे गणपती आहे आणखी?
आहे वरती एक आहे.
तर मंडळी बघा, एक मित्रांनो खरं सांगायचं म्हणजे कुठेतरी एक आत्मिक समाधान बोलतो ना, तो आत्मिक समाधान इथं आता झालेलं आहे. कारण की फिरती म्हणजे पृथ्वी आणि त्यानंतर गरुड आणि गरुड अवतारधारी हा गणपती बाप्पा जबरदस्त पाहावयास भेटला. आणि इकडे आता आपण गणपती दिसतोय, काय माहोल वाटते बघ ना जे, हा असं जुने रस्ते, असं वाटते का डोंगरावरच आलेलो आहोत. जबरदस्त.
सूरज मित्र मंडळ यांच्यातर्फे.
चला किराया जाऊ बघाया Pen che ganpati. चढ नाही नुसती, पाय दुखाची बारी आलं.
किती पासून बाराला सुरू केलंय.
बाराला सुरू केला, एक तास झालाय. बाजूला पण घरगुती गणपती दिसतोय आणि इथं मंडळाचा गणपती आहे. मजा आली काय? नाचलात काय? नाचलात? ब्लॉगर आहे आर आर म्हात्रे. काय सर्च करा तुम्ही येणार आर आर म्हात्रेवर. एक लहान मुलांना उत्सुकता असते ब्लॉग करताना दिसल्यावर. आणि बघा इथं म्हणजे ज्यांनी देणग्या दिलेल्या आहेत ना त्यांची नावं पण टाकली. मित्रांनो सध्या मी आहे देऊलालीमध्ये, म्हणजे वरच्या भागाला, तरे आलीमध्ये, तरे आली सॉरी देवआली मागे झाली, तरे आली आहे, तरे आलीमध्ये आली. आणि इथं न्यू स्टार मित्र मंडळ तरे आलीचा राजा आहे. बघा खूप सुंदर, म्हणजे साक्षात चिंतामणीच वाटते ना, चिंतामणी मॉडेल आहे नाही. आणि बघा, आणि लहान मुलं पूर्णपणे इथे सांभाळ करताना, लक्ष देताना, गणपती भाव देवाची सेवा मनोभावे सेवा करताना इथे आपल्याला पाहावयास भेटते. बघा छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत. काय सांगाल दादा, किती वर्ष झाले तरी या गणपतीला?
किती?
चौतीस. हा चौतीसावा वर्ष आहे.
चौतीस हा चौतीसवा वर्ष आहे. कसं वाटतंय, काय कार्यक्रम रात्री वगैरे काय कार्यक्रम असतो?
संगीत खुर्ची वगैरे असतो.
म्हणजे कार्यक्रम असतात ना इथे, भजन वगैरे होतात की नाही?
हा. हो, आता आहे परवा, परवा आहे भजन.
परवा भजन आहे. हो, खूप सुंदर. चिंतामणी जो मुंबईला आपण बघतो चिंचपोकलीचा चिंतामणी, त्याचीच तिथे प्रतिमा आपल्याला दिसते. वर्ष चौतीसवा न्यू स्टार मित्रमंडळ तरे आले. अजून कुठले गणपती आहेत याच्या पुढं आणखी?
पुढे हा एकच आहे.
इकडे कुठं आजूबाजूला? नंदीमल नाका कुठला?
हे खाली नंदी.
तो ईगल ग्रुप भेटला, नंदीमल नाका. ईगल ग्रुपचा गणपती बघितला. आणखी दुसरा तोच नंदीमल नाक्याचा दुसरा मग गणपती नाही कुठे इथं.
तोच तोच इगल ग्रुप, तोच गणपती.
मग टोटल पेनमध्ये किती गणपती असतील तरी?
अकरा.
आणखी कुठं आहेत? मला फक्त एस टी वाल्यांची, ते रिक्षावाल्यांचा एक गणपती, ईगल ग्रुपचा, देवालीचा तो आतमधील मंडपात आहे तो, आणि हा चारच गणपती भेटला.
हा हा हा.
आणखी गणपती कुठे आहेत का आठवतं ना काय? आणखी कुठं गणपती आहे? नाही, पण कन्फ्यूज आहेत. आपला चार गणपती जर पाहायला भेटला जबरदस्त वाटतंय. मस्त. असं काय इथं सीन का नाही पण यावेळी
दरवर्षी सीन करतो, पण यंदा काहीतरी वेगळा पाहिजे म्हणून स्थिर मूर्ती ठेवली.
तीर ठेवली. दरवर्षी सीन असतो काय?
हा हा, दरवर्षी सीन असतो.
नक्की पुढच्या वर्षी नक्की येऊ चलचित्र तुमचं बघायला. संगीत खुर्ची खेळता का तुम्ही? संगीत खुर्ची खेळता ना? कार्यक्रम होतात ना इथे? ओके, चला बोला गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो बघा, आताच तरे अलीचा गणपती बघितला. खाली आपण बघितला तो ईगल ग्रुपचा गणपती आणि त्याच्या अगोदर बघितला तो देवालीचा गणपती. असे तीन गणपती या एरियात आपल्याला बघून झालेले आहेत आणि एक रिक्षावाल्यांचा गणपती पाहावयास भेटला. आणि मला वाटते आता पेनमध्ये त्याच्यापेक्षा जास्त गणपती नसतील असं. चला बघूया आता. आणि वेल पण झालेला आहे, फक्त आमच्याकडे आता अर्धा तास राहिलेला आहे. अर्धी तासात जाता जाता कुठला गणपती जर दाखवता आला तर दाखवेन, नाही तर मग इथेच रजा घेऊ.
कोयल.
म्हणजे तुला मुंबईचा गणपती आणि पेनचा गणपती म्हणजे काय फरक वाटते तरी, काय सांगशील?
गण गाव हे मुंबईच्या गणपतीत रेग्युलर डे दरवर्षी डेकोरेशन असतं
ओके, म्हणजे चलचित्र डेकोरेशन वगैरे असतात.
दरवर्षी. पण आता जे माग जेव्हा पहिल्यांदा आलेलो ना पेणला, तेव्हा गणपती भरपूर दिसायचे.
ओके,
एक एक गल्लीत असं जायचो ना, तिकडे गणपती दिसायचे. पण जेव्हा आता गणपतीच नाही, खूप खूप कमी झाले.
आता गणपती नाही, कमी झालेले आहेत गणपती. पण मित्रांनो बघा, हा मुंबईचा माणूस आहे, मुंबईमध्ये राहिलेला आहे. लालबागपासून सर्व गणपती म्हणजे इथेच कार्यरत असतो, मंडळाचा सदस्य आहे लालबागच्या.
एक वेळेस मा
आणि हा पेनचा खास गणपती आलाय, कारण पेन हा गणपतीचा माहेरघर आहे आणि सर्वांना उत्सुकता असते पेनचे गणपती कसे असतात. आणि आज त्यांनी चार पेनचे गणपती बघितलेले आहेत आणि बघून झालेले आहेत. इकडे कसला डेकोरेशन होते काय माहीत. काय रे होते
झाला.
कस काय गणपती? हा बघा, हा अर्चित छोटा मुलगा आहे, याला फोटो काढायला सांगितलं, लगेच जाऊन आला. आर आर म्हात्रेला बघ व्हिडिओ. आर आर म्हात्रे कोलंबसासारखा वळसा घालून आलेला आहे बघा कालिकत बंदरावर. जाताना इकडूनच गेलो असा या मार्केटमधून आणि येताना इकडून आलो. पेन स्टेशनच्या समोर बघताय तो आहे पेन रेल्वे स्टेशन. जय पण आज पूर्णपणे थकलाय, पैसा वसूल.
चला, मगाशी बोलल्याप्रमाणे जिथून स्टार्ट केला ना स्टेशनच्या इथं, तिथंच एंड करतो. तर आजची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.